नमस्कार, मी चार्टर्ड अकाउंटंट श्रीराम देशपांडे. पुढच्या मंगळवारी 23 जुलै 2024 रोजी मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडातील पहिला अर्थसंकल्प संसदेपुढे आणि पर्यायाने जनतेपुढे सादर केला जाईल. अंतरिम अर्थसंकल्प सादर करताना हा अर्थसंकल्प निवडून येणाऱ्या सरकारचा अर्थसंकल्प आहे असं आपलं भाकीत खरं ठरलं. 2047 साली विकसित भारत करण्याचा स्वप्न साकार करणारा आणि मागील मोदी सरकारच्या आर्थिक निधी आणि धोरणं यापुढेही चालू ठेवणारा हा अर्थसंकल्प असेल असा अंदाज आहे. या निवडणुकीचे निकाल अनेक अर्थाने अनपेक्षित ठरले. भारतातच नाही तर संपूर्ण जगामध्ये राजकारण हे अर्थकारणावर प्रभाव पाडत आहे. त्यामुळे मोदी सरकारच्या पुढच्या कालखंडातील 5 वर्षामध्ये सरकारच्या आर्थिक नीती आणि धोरणांवर राजकारणाचा फार मोठा प्रभाव असेल हे मात्र निश्चित. माझ्या मते दीर्घकालीन आणि अल्पकालीन दोन्ही दृष्टीने विचार करता सरकारने 3 मुद्द्यांवर या अर्थसंकल्पामध्ये लक्ष दिलं पाहिजे. पहिला मुद्दा महागाई, दुसरा मुद्दा सबका विकास आणि तिसरा मुद्दा सरकारी आर्थिक शिस्त. महागाई याचा अर्थ वस्तू आणि सेवांच्या किमतीमध्ये होणारी वाढ. महागाई हा गरिबांचा शत्रू असते. महागाईमुळे नागरिकांची क्रयशक्ती कमी होते आणि म्हणून संपूर्ण जगामध्ये अर्थशास्त्री आणि केंद्र सरकार या महागाईमुळे चिंतित असतात. आपल्या देशामध्ये महागाई मोजण्याचा सर्वमान्य परिमाण म्हणजे कन्झ्युमर प्राइस इंडेक्स. काही वस्तू आणि सेवांच्या गटामध्ये किमतीमध्ये होणारी वाढ या इंडेक्सद्वारे मोजली जाते. जून 2024 या महिन्यामध्ये भारताचा कन्झ्युमर प्राइस इंडेक्स म्हणजे महागाईचा दर हा 5.8% इतका होता. मागील 3 वर्षामध्ये हा दर 6% आसपास राहिलेला आपल्याला दिसून येतो. रिझर्व्ह बँकेचं महागाईचं लक्ष हे 4% दराचं आहे आणि महागाईचा दर त्यापेक्षा जास्त असल्यामुळे रिझर्व्ह बँकेने मागील 3 वर्षामध्ये व्याजदरामध्ये कपात केली नाही. रिझर्व्ह बँकेने व्याजदरात कपात केली नाही म्हणून कर्जाचे व्याजाचे दरही कमी झाले नाहीत. नागरिकांना आणि व्यावसायिकांना जास्त दराने कर्ज घ्यावं लागलं. त्याचा परिणाम म्हणून वस्तू आणि सेवांच्या किमती वाढल्या, त्यांच्या मागणीमध्ये घट निर्माण झाली आणि याचा परिणाम देशाच्या अर्थ प्रगतीवर झालेला आहे.
यावर या अर्थसंकल्पामध्ये केंद्र सरकारने लक्ष दिलं पाहिजे. विशेषतः शेतीमालाची महागाई ही या महागाई गटामध्ये सगळ्यात मोठी आहे. त्यामुळे सरकारने शेतीमालाच्या आयात निर्यात धोरणांचा, त्याचप्रमाणे सरकारतर्फे होणारी शेतीमालाची खरेदी आणि साठा, वितरण या सगळ्या निर्णयांचा पुनर्विचार करण्याची गरज आहे. एकूणच महागाईद्वारे भारतीय जनतेला मुक्तता देण्यासाठी या अर्थसंकल्पात प्रयत्न झाले पाहिजे असं माझं मत आहे. सबका विकास साध्य करायचा असेल तर देशाची आर्थिक प्रगती वेगाने झाली पाहिजे आणि या प्रगतीची फळं ही शेवटच्या माणसापर्यंत पोहोचली पाहिजे. 2047 साली विकसित भारत करायचा असेल तर सर्वांना पुरेसा रोजगार उपलब्ध होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अन्यथा 7% हा आर्थिक वृद्धीचा दरसुद्धा पुरेसा ठरणार नाही असं अनेक अर्थशास्त्रांचं मत आहे. जागतिक बँकेच्या माहितीच्या आधारे भारतात एकूण 60 कोटी रोजगार आहेत, परंतु यातले 90% रोजगार हे असंरक्षित आणि असंघटित क्षेत्रात आहे. विकसित भारत बनवण्याच्या स्वप्नांसाठी आवश्यक आहे की शिकलेल्या शिक्षित युवकांना योग्य तो रोजगार मिळाला पाहिजे आणि रोजगारांमध्ये महिलांचा सहभाग वाढवला पाहिजे. यासाठी सरकारने काय केलं पाहिजे? माझ्या मते उद्योग आणि ग्रामीण अर्थव्यवस्था ही दोन क्षेत्र अशी आहेत की ज्या ठिकाणी रोजगार निर्मितीला फार मोठा वाव आहे. सरकारने या दोन क्षेत्रांवर लक्ष ठेवले पाहिजे. उत्पादन आधारित अनुदान योजना, प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह स्कीम, या योजनेचा विस्तार करून लघु आणि मध्यम उद्योगांना या योजनेमध्ये फार मोठ्या प्रमाणावर समाविष्ट करून घेतलं पाहिजे. त्याद्वारे ही क्षेत्र वाढतील, उत्पादन वाढेल, रोजगारही वाढेल. याशिवाय ग्रामीण रोजगार योजना आणि ग्रामीण भागातील पायाभूत सुविधांमध्ये वाढ याद्वारे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्याचं कामही अर्थसंकल्पामध्ये व्हायला पाहिजे. कृषी कायदे, कामगार कायदे आणि जमीन अधिग्रहणाचे कायदे याविषयी सरकार गेल्या काही वर्षामध्ये दोन पावलं मागे सरकलेलं आहे. परंतु या सगळ्यांमधली सुधारणा ही भारताच्या दीर्घकालीन आर्थिक प्रगतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. मला असं वाटतं सरकारने याबाबत काही धाडसी निर्णय घेणं आवश्यक आहे. कोरोना महामारीनंतर सरकारच्या अर्थसंकल्पातील भांडवली खर्चाच्या तरतुदीमध्ये फार मोठी वाढ झाली. मागच्या वर्षी अर्थसंकल्पातील भांडवली खर्चाची तरतूद ही GDPच्या 3.4% इतकी होती. याही अर्थसंकल्पामध्ये भांडवली खर्चाच्या तरतुदीमध्ये वाढ होईल अशी अपेक्षा आहे.
सरकारी मालमत्तांचं रोखीकरण करणं, त्याचप्रमाणे सरकारी कंपन्यांमधलं सरकारच्या भांडवलाची बाजारात विक्री करणं आणि याद्वारे उभे राहिलेल्या निधीमधून पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक करणं हे सरकारचं प्राधान्य असलं पाहिजे. 2047 साली भारत विकसित करायचा असेल तर सरकारने ह्युमन कॅपिटल डेव्हलपमेंटवर लक्ष दिलं पाहिजे आणि त्यासाठी आत्तापासून आरोग्य, शिक्षण, स्वच्छता, पाणीपुरवठा, गरिबांसाठी घरं, ग्रामीण भागातलं पायाभूत सुविधा, रस्ते बांधणी या सगळ्यांवर सरकारने भरीव तरतूद केली पाहिजे. या अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर सरकारने दिलेलं आश्वासन, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, या आश्वासनाची सरकारला आठवण करून देणं मला असं वाटतं अप्रस्तुत होणार नाही. अर्थसंकल्पातला तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सरकारची आर्थिक शिस्त. केंद्र सरकारची वित्तीय तूट कमी ठेवणं हे मोदी सरकारच्या मागील दोन कालखंडातील अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य म्हटलं पाहिजे. वित्तीय तूट म्हणजे सरकारचा खर्च हा सरकारच्या उत्पन्नापेक्षा जास्त असतो. सरकारला कर, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कर आणि इतर मार्गाने जे काही उत्पन्न मिळतं त्या उत्पन्नापेक्षा सरकारचा महसुली आणि भांडवली खर्च हा जास्त असतो आणि या वित्तीय तुटी इतकी रक्कम सरकार बाजारातनं कर्जरूपाने घेत असतं. सरकारने FRBM ॲक्टनुसार स्वतः स्वीकारलेल्या लक्ष्याप्रमाणे ही वित्तीय तूट GDPच्या 3% कमी असली पाहिजे. सन 2023-24मध्ये सरकारची वित्तीय तूट ही GDPच्या 5.6% म्हणजे सुमारे 16.5 लाख कोटी रुपये इतकी होती आणि पुढच्या सन 24-25मध्ये ही वित्तीय तूट GDPच्या 5.1% असेल असं सरकारने अंतरिम अर्थसंकल्पात सांगितलं होतं. एका बाजूला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कराच्या उत्पन्नाचा अंदाज कमी दाखवायचा आणि महसुली खर्चाचाही अंदाज कमी करायचा, याद्वारे सरकार वित्तीय तूट कमी दाखवायचा प्रयत्न करत आहे. सरकारला ही वित्तीय तूट पुढच्या 3 वर्षामध्ये 3% कमी मर्यादेत आणावी लागेल हे नक्की आहे. एका बाजूला वित्तीय तूट कमी करायची आणि दुसऱ्या बाजूला भांडवली खर्च आणि सरकारी योजनांवरचा खर्च वाढवायचा असं दुहेरी आव्हान केंद्र सरकारला असणार आहे. आर्थिक शिस्तीतला दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे सरकारी कर्ज.
मार्च 2024 अखेर केंद्र आणि राज्य या दोन्ही सरकारांची कर्ज ही साधारणतः 250 लाख कोटी इतकी म्हणजे GDPच्या 83% होती. जागतिक पातळीवर सरकारी कर्ज हे GDPच्या 65% इतक्या मर्यादित असेल तर सुरक्षित मानलं जातं. त्यापेक्षा जास्त कर्ज हे त्या देशाच्या आर्थिक प्रगतीला धोकादायक आहे असं म्हटलं जातं. परंतु तरीही जगात अमेरिका, जपान, इटली, इंग्लंड यासारख्या विकसित देशांचं कर्ज हे त्यांच्या GDPच्या 100%पेक्षा जास्त आहे. परंतु तरीसुद्धा सरकारचं जास्तीचं कर्ज म्हणजे भविष्यामध्ये व्याजाचा मोठा बोजा, म्हणजे भविष्यातल्या अर्थसंकल्पामध्ये आणखीन जास्त वित्तीय तूट, म्हणजे पुन्हा सरकार आणखीन जास्त कर्ज घेणार, या सगळ्यातनं टाळण्यासाठी केंद्र सरकारला वित्तीय तूट 3%पेक्षा कमी मर्यादेमध्ये आणावी लागेल, अन्यथा त्याचा परिणाम हा भविष्याच्या आर्थिक प्रगतीवर होऊ शकतो. या अर्थसंकल्पामध्ये आणखीन एक अपेक्षा व्यक्त केली जाते, ती म्हणजे वैयक्तिक आयकरदात्यांना मिळणारी सूट किंवा वजावट. आपल्या देशामध्ये 6 कोटी वैयक्तिक आयकरदाते हे आयकराचं विवरणपत्र भरत असतात आणि देशात महागाई वाढती आहे, वस्तू आणि सेवांच्या मागणीमध्ये घट झालेली आहे. या पार्श्वभूमीवर जर वैयक्तिक करदात्यांना आयकरामध्ये सूट मिळाली तर त्यांचा कराचा बोजा कमी होईल, त्यांच्या हातामध्ये जास्त पैसे शिल्लक राहतील आणि त्याद्वारे बाजारात वस्तू आणि सेवांची मागणी वाढेल असा प्रतिवाद केला जातो. आणि म्हणूनच अर्थमंत्र्यांच्या समोर करमाफ, आयकराच्या मर्यादेत वाढ करणं, कराचे दर कमी करणं, पगारदार करदात्यांना मिळणाऱ्या स्टँडर्ड डिडक्शनमध्ये वाढ करणं, गुंतवणुकीसाठी जी काही सूट मिळते ती वाढवणं, गृहकर्जावरील व्याजाची रक्कम जास्त माफ करणं, या सगळ्या मागण्या अर्थमंत्र्यांपुढे केल्या जात आहेत. त्यापैकी किती मागण्या मान्य होतील हे माहीत नाही, परंतु अंतरिम अर्थसंकल्पात माननीय अर्थमंत्री असं म्हटल्या होत्या की पूरे अर्थसंकल्प में हम सबकी बात सुनेंगे. त्यामुळे या अर्थसंकल्पामध्ये समाजातल्या सगळ्या घटकांची मागणी विचारात घेऊन प्रत्येकाला काय मिळतं हे बघणं मला असं वाटतं जास्त इंटरेस्टिंग आहे. थोडक्यात 2024 सालचा हा अर्थसंकल्प देशाच्या पुढच्या 5 वर्षाच्या आर्थिक नीती आणि धोरणांचा आरसा असणार आहे. 2047 साली विकसित भारत करण्याचा मार्गाचा आराखडा केंद्र सरकार जनतेसमोर ठेवेल. मोदी सरकारच्या पुढच्या 5 वर्षाच्या कालावधीतील उद्दिष्ट आणि त्यासाठी संकल्पित असलेले प्रयत्न हे या अर्थसंकल्पात प्रतिबिंबित असतील असं मला वाटतं. धन्यवाद.